नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा स्वागत करतो तुमचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. दीपावली सणाच्या शुभमुहूर्तावर वस्ताद बाबुराव आप्पा कामटे, बैलगाडा संघटना कोंढवा पुणे यांची एक विक्रमी खरेदी. खरेदी कोणाची? तर मित्रांनो, बैलगाडी क्षेत्रातील सध्या टॉपमध्ये जो नंदी येतो असा शाकीरभाईंचा राजा याची खरेदी केली आहे. वस्ताद बाबुराव आप्पा कामटे यांनी ही विक्रमी खरेदी केली आहे आणि आजपासून राजा आपल्याला पैलवान सौरभ बाबुराव कामटे, कोंढवा पुणे, बाजी शार्दूल ग्रुप तळेगाव, छत्रपती संभाजीनगर या नावाने मित्रांनो पळताना दिसेल. आणि खंबीर साथ बघताय उद्योगपती पृथ्वीराजदा खुटवाळ, पैलवान अमोलदा गायकवाड, विराज बडकर. तर मित्रांनो, आज शाकीरभाईंच्या राजाची विक्रमी खरेदी झाली आहे. तर मित्रांनो, एक टॉपची खरेदी केली आहे. कितीची खरेदी आहे काय अपडेट नाही, पण महाराष्ट्रातील सर्वात रेकॉर्ड ब्रेक खरेदी आहे. अपडेट आले की नक्की सांगेल नक्की कितीला खरेदी केला आहे आणि कसा व्यवहार झाला आहे. चला तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.